नमस्कार, मी सविता पाटील. तर आज बनवणार मी मस्त मेथीची भाजी. तर बघा, इकडे मी मेथी छान अशी सुवून घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे आणि दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे मस्त. आणि ही खूप पौष्टिक भाजी आहे, हिवाळ्यात ही भाजी खूप छान लागते. तर आज मस्त मी मेथीची भाजी बनवणार आहे. तर मी दोन पळ्या तेल घालणार आहे अगोदर आणि मी सुकी भाजी बनवणार आहे. याच्यात बिलकुल पाणी एक थेंब सुद्धा पाणी टाकणार नाही मी. तर मी इथं दोन ते तीन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या आणि लसूण पण त्याच्यातच टाकलेला आहे मी. आता आपण हिरवी मिरची छान अशी भाजून घेऊ, मस्त तळून घेऊ. तर मिरची बघा छान अशी भाजली गेलेली आहे मस्त. आता मी त्याच्यात जिरं ॲड करते. आता परत एक चम्मच जिरं थोडं मी जास्तच घालणार आहे. या भाजीमध्ये लसूण आणि जिरं जास्त घालायचं, खूप छान लागते. तर जिरं पण छान असं भाजलं गेलेलं आहे मस्त. आता आपण ही भाजी टाकू. आता छान मिक्स करून घ्यायचे. आता याच्यात झाकण ठेवायचे आणि गॅस कमी करून घ्यायचा. आता मिडियम ठेवायचा आहे गॅस. आणि आता आपण पाच मिनिटं छान अशी शिजवून घेऊ आता ही भाजी. तर पाच मिनिटं झाले, आता बघू आपण. बघू शकता तुम्ही, छान भाजी तयार झालेली. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकते चवीनुसार. मीठ आम्ही अगोदर पण टाकलं असतं, पण त्याला पाणी सुटलं असतं आणि पाणी टाकल्यामुळे भाजीची चव बदलते, म्हणून मी उशिरा मीठ टाकलेलं आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता परत मिक्स करून घेते.
तर बघा, छान मिक्स झालेले आहे. आता फक्त एक मिनिट झाकण ठेवते मी. आता एक मिनिटानंतर बघू आपण. तर दोन मिनिटं झालेले. चला आता आपण बघू आपली मेथीची भाजी कशी झाली बरं. वा, एकच नंबर झालेली आहे. मस्त बाजरीची भाकर आणि मेथीची भाजी. आणि बघू शकता पाणी बिलकुल नाही त्याच्यात, आणि मी एक थेंब सुद्धा पाणी टाकलेलं नव्हतं. असे आपण आज मेथीची भाजी बनवली, मस्त पौष्टिक भाजी बनवलेली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.